मंत्री म्हणून आदरणीय अजितदादांना त्या ठिकाणी भेटून आम्ही करवाढ स्थगित करावी म्हणून त्यांना निवेदन दिल्यानंतर अजितदादांनी इथले प्रशासक म्हणून त्या ठिकाणी काम करणारे प्रांताधिकारी, मुख्याधिकाऱ्यांना आमच्यासमोर फोन लावून ही जी चुकीची करवाढ आहे ती रद्द करावी म्हणून त्या ठिकाणी सांगितलं. पीक विम्याच्या बाबतीत आम्ही जे मंडलनिहाय आपण त्या ठिकाणी चौकशी करून आमच्या शेतकऱ्याला न्याय द्या म्हणून सांगितल्यानंतर त्या बाबतीत देखील खबरदारी घेतली. माझ्या मतदारसंघातल्या, माझ्या Pandharpur आणि मंगळवेढा भागातल्या आमच्या काम करणाऱ्या शेतकरी सभासदांच्या बाबतीत जिथं जिथं अडचण येईल त्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्र्यांच्याकडे भेटणं हे आमचं काम आहे, ते आम्ही त्या ठिकाणी करणार.
KCR साहेबांनी जर आदेश दिला सोलापूर लोकसभा लढवायची तुम्हाला, तर लढणार का? तुमचं काय? सोलापूर
SC.
Solapur सोलापूर लोकसभा आरक्षित आहे.
Solapur नाही, माढा किंवा इकडचे. सोलापूर, हां, सोलापूर, हां, आरक्षित आहे.
केसीआर साहेबांची मिटिंग झाल्यानंतर त्यात जो त्या ठिकाणी पक्ष पुढची महाराष्ट्रासाठी जी व्यूहरचना असेल त्या व्यूहरचनेनुसार ते आदेश देतील, त्या पद्धतीचं आम्ही त्या ठिकाणी काम करू.
हां.
दादा, अजितदादांचा गट असेल किंवा पवार साहेबांचा गट असेल, जे आपले पदाधिकारी किंवा कार्यकर्ते गेलेले आहेत त्यांना स्वगृही आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत, ऑफर दिली जात आहे, भेटीगाठी होत आहेत. जर आपल्याला विशेष त्यांच्याकडून इन्व्हाइट केलं गेलं तर आपण स्वगृही येण्याचा विचार करणार का?
नाही, ते त्यांनाही माहीत आहे, त्यांचाही हे आहे. मी स्पष्टपणे यापूर्वी सांगितलंय, आजही सांगतोय आणि भविष्यातही सांगणार आहे. मी येणारी 2024ची विधानसभा आर या पार म्हणूनच त्या ठिकाणी लढणार आहे. त्यामध्ये कोणत्याही परिस्थितीत मी माझी माघार त्या ठिकाणी घेणार नाही. ही शेवटची आणि अंतिम आणि जिकराचीच लढाई म्हणून त्या ठिकाणी लढणार आहे. आणि जे नेते ऑफर देतील त्यांना त्या ठिकाणी तिकीट असेल, जे नियोजन असेल, हे शक्य असल्यास ते स्वतः कबूल करतील आणि त्यानंतर त्या गोष्टी होतील.
Thank you.
म्हणजे तुम्ही राष्ट्रवादीकडून सुद्धा निवडणूक लढवण्याची शक्यता आहे.
जे शक्यच नाही त्या बाबतीत बोलण्यापेक्षा मी निवडणूक लढवणार आहे आणि इथल्या तमाम मायबाप जनतेने नाना आमचा पक्ष आणि या भगीरथ भालकेंचा या मतदारसंघातला, या तालुक्यातला जनता आणि नाना हाच पक्ष म्हणून त्या ठिकाणी काम करणार.